चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही कोणत्याही पद्धतीने चिकन बिर्याणी करा, पण सर्वप्रथम तुम्ही चिकन मॅरिनेट करा, जेणेकरून बिर्याणी खूप टेस्टी होते. तर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. तसंच ह्यामध्ये मी एका लिंबाचा रस पिळलेला आहे. लिंबाने काय होतं, चिकन छान असं मॅरिनेट होतं आणि लवकर शिजलंही जातं. तसंच ह्यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि एक मोठी वाटी भरून म्हणजे एक कप दही घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला व्यवस्थितरित्या सर्व मसाले आणि दही लागलं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. हातानेच मिक्स करा जेणेकरून व्यवस्थितरित्या मिक्स होईल. दोन ते तीन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर आपण हे चिकन बाजूला ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून त्याला छान असं मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. आता आपण तांदूळ शिजवून घेऊया. तर इथे मी चार कप पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी इथे चार ते पाच लवंग, चार ते पाच काळी मिरी, दोन हिरवी इलायची आणि एक मोठा चमचा भरून तूप घातलेला आहे. तसंच ह्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस घातल्याने काय होतं, तांदूळ मोकळा मोकळा शिजला जातो आणि पांढरा शुभ्रही होतो. तसंच ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी बासमती तांदूळ भिजत घातलेला होता अर्धा तास अगोदर. आता पाणी उकळलं की आपण त्यामध्ये हे भिजवलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळाला जास्त हात लावू नका, नाहीतर ते भिजल्यामुळे त्याचे तुकडे होतात. म्हणून शक्यतो अलगदरित्या त्याला पाण्यात सोडा आणि जास्त ढवळाढवळ करू नका, जेणेकरून तांदूळ तुटला जाणार नाही. छान असं एकदाच फक्त मिक्स करून घ्या आणि तांदूळ फक्त सत्तर टक्के शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, कारण आपण जेव्हा लेअरिंग करू त्याच्यानंतर ते बिर्याणीसोबत बाकीचा शिजला जाईल. आता तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण बरिस्ता तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी असे लांब लांब कांदे कापून घेतलेले आहेत. आता आपण ते तळून घ्यायचे आहेत. सर्व लांब लांब चिरलेला कांदा तेलामध्ये घालून घ्यायचा.
आणि जास्त कडक असं तेल तापवू नका, नाहीतर तो कुरकुरीत होणार नाही, वरून जळून जाईल आणि आतून तो मऊ राहील. कांदा लवकर असा भाजण्यासाठी आपण इथे किंचित अशी साखर घालायची आहे. पहा मी दाखवते इतकीच. त्याने काय होईल, सा साखरेने कांदा लवकर असा कॅरमलाइज होईल आणि लवकर भाजलाही जातो. साखर घालून एकदा मिक्स करून घ्या आणि सतत असं ढवळत राहायचं, जेणेकरून कांदा जळणार नाही आणि योग्यरित्या व्यवस्थितरित्या तो सर्व बाजूने भाजला जाईल. छान असा लालसर गुलाबी तांबूस रंगाचा होईपर्यंत तो भाजायचा आहे. सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर तो करपून जाईल. हे पहा मंडळी, कांदा आपला भाजून झालेला आहे. सध्या तर तो आपल्याला मऊच वाटेल, पण नंतर तो थोडासा थंड झाल्यानंतर तो कुरकुरीत होईल. नंतर मी तुम्हाला दाखवेनच तो किती कुरकुरीत असा झालेला आहे. तळून झालेला कांदा आपण काढून घेऊया. आता आपण चिकन शिजवूया. चिकन शिजवण्यासाठी इथे मी एका मोठ्या कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम केलेलं आहे. तसंच ह्यामध्ये आपण इथे पुन्हा दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट एक दोन ते तीन मिनटे छान परतून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर इथे मी दोन मोठे कांद्याची क्रश करून घातलेला आहे. पेस्ट घातलेली नाही आहे, क्रश करून घालायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ही पेस्ट करूनसुद्धा घालू शकता. कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. अगदी त्याचं सर्व पाणी सुकेपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे. सतत ढवळत राहायचा आहे. कांदा क्रश केलेला असल्यामुळं लवकर भाजला जाणार नाही, नाहीतर तो जळूनसुद्धा जाईल. छान असा गुलाबी रंगाचा कांदा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी दोन मोठे टोमॅटो क्रश करून घातलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोमध्ये ऑलरेडी किती असं पाणी आहे. तर टोमॅटोचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत टोमॅटो परतायचा आहे. तर इथे टोमॅटोचं पाणी लवकर सुटण्या सुकण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण ऑलरेडी चिकनमध्ये आणि भातामध्ये दोन्हीमध्ये मीठ घातलेलं आहे. फक्त ह्या मसाल्याला लागेल इतपतच त्यामध्ये मीठ घालायचं आहे. टोमॅटो झाकण ठेवून शिजवून घ्या. टोमॅटो शिजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये काही मसाले घालून घेऊया. त्यामध्ये इथे मी पुन्हा अर्धा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हे मसाले तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील, ऑप्शनल आहेत. मसाले मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून चार ते पाच मिनटं मसाले आणि टोमॅटोची ग्रेव्ही पूर्णपणे शिजू द्या. छान असं तेल सुटलेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटानंतर आपण आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता की किती छान असं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. चिकन आणि मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनटं हाय फ्लेमवर ते मिक्स करायचं आहे. चिकन मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून वीस मिनटं चिकन छान असं शिजू द्यायचं आहे. वीस मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. चिकनसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. तुम्ही असंच कोणत्याही भाकरी किंवा चपाती, नान वगैरे सोबत ही भाजी खाऊ शकता. खूप छान अशी अप्रतिम लागते. चिकन शिजून झालेलं आहे. आता आपण मटकीमध्ये त्याची लेअरिंग करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण जी चिकनची ग्रेव्ही केली होती ती सर्वप्रथम सगळ्यात खाली फर्स्ट लेअर त्याची करून घ्यायची आहे. त्याच्यावरून आपण तांदूळ शिजवून घेतला होता त्याची लेअर करायची आहे. तांदूळ व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरून घ्यायचा आहे. तांदूळ पसरल्यानंतर वरून जे आपण कांदा तळलेला होता म्हणजे बरिस्ता तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, कांदा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाली की बारीक चिरलेला पुदिनासुद्धा व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरून घ्यायचा आहे. आता पुन्हा ग्रेव्हीची लेअरिंग करायची आहे. छान असं ग्रेव्ही सर्व बाजूने पसरून घ्यायची आहे. पुन्हा वरून तांदूळ घालायचा आहे शिजलेला म्हणजे भात. ते सुद्धा फक्त सेकंड लेअर जी भाताची असते ती थोडी पातळ ठेवायची आहे, जास्त तांदूळ घालायचा नाही. आता इथे जर तुम्हाला कलरफुल हवं असेल तरच तुम्ही लाल रंग असा पाण्यात मिक्स करून थोडासा वरून घालून घ्यायचा आहे. पुन्हा वरून कांदा, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालून घ्यायचा आहे. आता वरून दोन चमचे तूप घालायचं आहे. हे घरचं तूप आहे. छान असं दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून ही मटकी तुम्ही तव्यावर ठेवा, डायरेक्ट गॅसवर ठेवू नका, नाहीतर पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण बिर्याणी जळून जाईल. पंधरा ते वीस मिनिटं ही बिर्याणी तव्यावर ठेवून गॅसवर शिजवायची आहे. बिर्याणी शिजते तोपर्यंत आपण कोशिंबीर करून घेऊया. बिर्याणी म्हटलं की कोशिंबीर ही हवीच. तर इथे मी दोन मोठे कांदे लांब असे चिरून घेतलेले आहे, पातळ पातळ. तसेच मी टोमॅटोसुद्धा लांब चिरून घेतलेले आहे. पुदिना आपण असं हाताने चुरडून घालायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घालून घ्यायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबू नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तसंच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. किंचित असं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आणि एक वाटी दही घालायचं आहे. दही थोडं जास्त घाला जेणेकरून ही कोशिंबीर खूप छान अशी चविष्ट लागते.
छानपैकी मिक्स करून घ्या. आणि हो मंडळी, ही कोशिंबीर जेव्हा तुम्ही खाणार असाल तेव्हाच बनवा, कारण कांदा आहे, कांदा त्याचं पाणी सोडतं आणि कोशिंबीरमध्ये खूप पाणी होतं. चला तर मग मंडळी, अर्ध्या तासानंतर आपण बघूया आपली बिर्याणी तयार आहे. तुम्ही बघू शकता, आहा मस्त अशी दिसत आहे. मी तुम्हाला दाखवते. ही पहा मंडळी, किती छान अशी त्याची लेअरिंग झालेली आहे. किती छान असा सुटसुटीत मोकळा असा त्याचा वास सुद्धा आहे. अजून आत्ताच ओपन केली आहे मंडळी, बघू शकता त्याच्यावरून वाफसुद्धा येते. तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त झालेली आहे. चला तर आपण आता ह्याचे प्लेटिंग करून घेऊया. आहा, किती छान मस्त दिसत आहे. तर मंडळी, आहे की नाही छान अशी मस्त रेसिपी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या जबरदस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो कोळंबी सोलून घेतलेली आहे. ही छोटीवालीच मिळाली होती म्हणून तीच घेतली. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्वप्रथम हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक इंग्रेडियंट्स यामध्ये घालायचा आहे. मस्त असं मिक्स करत करत राहायचं आहे. सोबतच इथे आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे मी, तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. नंतर आपण ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे. सोबतच एक चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही साधं लाल तिखट ह्यामध्ये घालू शकता. आता हे मसालेसुद्धा कोळंबीला छानपैकी कोट करून घ्यायचं आहे. सो मंडळी, आपण इथे दही वगैरे काही घालायचं नाही, कारण सी फूडसोबत दही कोणाला पचतं कोणाला पचत नाही. तर आपण दह्याऐवजी इथे एका लिंबाचा रस घालायचा आहे. नॉर्मली लिंबाचा रस घालतातच, पण तो कमी घालतात, पण आपण ह्यामध्ये थोडा जास्त घालायचा आहे. सोबतच आपण ह्यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही कोळंबी मॅरिनेट होण्याकरिता बाजूला ठेवायची आहे. कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण याचा मसाला आणि राईस शिजवून घेऊया. तर राईस शिजवण्याकरिता इथे मी एका पातेल्यात चार वाट्या पाणी गरम केलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि एक चमचा तूप किंवा तेल जे काही असेल ते घाला. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्या. उकळी आली की त्यामध्ये आपण अर्धा तास अगोदर भिजवलेला बासमती राईस घेतलेला आहे. ते मी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, काही हरकत नाही. तर चार वाट्या पाणी होतं, तर इथे मी दोन वाट्या तांदूळ ऑलरेडी भिजवून ठेवलेला होता. आता हा आपण सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे.
आता आपण दुसऱ्या कढईमध्ये त्या बिर्याणीसाठी मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये चार चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे कारण बिर्याणी आपली जास्त आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ते तेलामध्ये घालून छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत ते परतून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा गुलाबी झाला की यामध्ये पुन्हा एकदा एक मोठा चमचा भरून आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता कांदा आणि आलं लसूण व्यवस्थितरित्या अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चा वास पूर्णपणे गेला पाहिजे इतपत ते भाजायचं आहे. तर इथे मी किंचित असं मीठ घालते जेणेकरून कांदा आणि आलं लसूण छान व्यवस्थितरित्या भाजलं जाईल. ह्यामध्ये मीठ काही जास्त घालायचं नाही कारण आपण कोळंबीमध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि तांदूळ शिजवला त्यामध्ये पण घातलेलं आहे, म्हणून यामध्ये मीठ जास्त घालायचं नाही. सोबतच इथे मी दोन मोठे टोमॅटो त्याची प्युरी करून घातलेली आहे. सो मंडळी, तुम्हाला प्युरे नको असेल तर तुम्ही इथे बारीक चॉप करून सुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण आपण तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. लवकर भाजण्याकरिता झाकण ठेवून आपण टोमॅटो आणि कांदा व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान असा टोमॅटोसुद्धा भाजून झालेला आहे. आता पुन्हा आपण यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि पुन्हा एकदा एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला घालायचा आहे. सो मंडळी, त्यामुळे इथे मी कोणतेही खडे मसाले वापरले नाही आहेत कारण बिर्याणी मसाल्यामध्ये खूप छान अशी चव येते खडे मसाल्याची, म्हणून खडे मसाले इथे कोणतेही घालू नका. आता आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी होती ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर कोळंबी आणि मसाले सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं छान व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच अर्धा कप पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली कोळंबी व्यवस्थितरित्या शिजली जाईल. तर ह्यामध्ये मी आमसुलाचं पाणी घातलेलं आहे. आमसुलाचं पाणी ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण नक्कीच घाला, त्याने कोळंबी मस्त अशी चविष्ट होते. तर तुम्ही ॲज अ भाजी ही रेसिपी चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. दहा मिनिटांनंतर आपली मस्त अशी कोळंबी शिजलेली आहे. आता आपण यातील अर्धी ग्रेव्ही बाजूला काढून ठेवायची आहे, जेणेकरून अर्धी ग्रेव्ही आपल्याला लेअरिंगमध्ये कामाला येईल. सो म्हणजे अर्धी ग्रेव्ही काढून ठेवत आहे मी, तुम्ही बघू शकता. आता अर्धी ग्रेव्ही खाली आहे, त्यामध्ये आपण शिजवलेला अर्धा राईसची एक लेअर करून घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या राईस व्य सर्व बाजूने पसरवून घ्यायचा आहे. आता आपण वरून बिर्याणी मसाला स्प्रिंकल करायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने तळलेला कांदा घालायचा आहे, म्हणजेच बरिस्ता, कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही कट करून घालायचा आहे आणि एक चमचाभर तूप घालायचं आहे. आता पुन्हा भाजीची लेअर करून घ्यायची आहे आपल्याला वरून.
भाजी सर्व बाजूने व्यवस्थितरित्या पसरवायची आहे, जेणेकरून जी वरून भाजी घालतो ती आतपर्यंत उतरली पाहिजे. आता पुन्हा तांदळाची लेअर करायची आहे, म्हणजेच भाताची लेअर करून घ्यायची आहे. पुन्हा सर्व ती प्रोसेस पुन्हा करायची आहे, म्हणजेच राईस झाला की पुन्हा बिर्याणी मसाला, पुन्हा कांदा आणि आता ही लास्टची लेअर असल्यामुळं भरपूर कोथिंबीर पुदिना घालायचा आहे. कोथिंबीर पुदिना घालून झाल्यानंतर वरून तीन ते चार चमचे तूप घाला, जेणेकरून भात असा मऊ असा राहील. आता ह्यामध्ये एक छोटी वाटी ठेवायची आहे. मस्त दोन फुलवलेले कोळसे घातले आहेत आणि वरून एक चमचा भरून तूप घालायचं आहे. मस्त असा हा बिर्याणीला स्मोकी फ्लेवर येतो, इतकी अप्रतिम लागते ह्या फ्लेवरमुळे मंडळी. तर तुम्ही ही हा ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तूप घालून झाल्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं आहे, हा धूर बाहेर जाऊन द्यायचा नाही, जेणेकरून आपल्या बिर्याणीला छान असा स्मोकी फ्लेवर येईल. मंद आचेवर आता ही बिर्याणी आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं शिजू द्यायची आहे. अजिबात तिचं झाकण काढायचं नाही, काही नाही. वीस ते पंचवीस मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झाली आहे. अप्रतिम, खूप छान अशी मस्त दिसत आहे. तर आपण आता सर्व करून घेऊया. मंडळी तुम्ही बघू शकता खूप छान अशी मस्त सुटसुटीत झालेली आहे बिर्याणी. सोबतच कांदा आणि लिंबू आहे की नाही, झटपट आणि सोपी मस्त अशी रेसिपी. हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी करण्याकरिता सर्वप्रथम आपण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी ऑलरेडी पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर मी दोन वाटी तांदूळ भिजवला आहे, तर चार वाटी पाणी घातलेलं आहे. तसंच ह्यामध्ये दोन ते तीन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं कारण असं की मीठ नंतर भात आपण शिजल्यानंतर ता पाणी नितळून काढणार आहोत, म्हणजेच सगळं मिठाचं पाणी निघून जाईल. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, जेणेकरून आपला तांदूळ सुटसुटीत आणि मोकळा होईल. काही कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातलेली आहेत, काही खडे मसाले आहेत, त्यामध्ये मिरं, लवंग, तेजपत्ता, हिरवी इलायची आणि दोन हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. तर इथे मी ऑलरेडी तांदूळ अर्धा तास अगोदर भिजत घातलेला होता. स्वच्छ धुवून तो भिजवायचा, म्हणजे तो भात खूप छान असा फुलला जातो. ते इथे भात भात शिजतोय तोपर्यंत आपण एक मॅरिनेशन तयार करूया. तर इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा भरून धना पावडर आणि दोन चमचे इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि थोडासा बिर्याणी मसाला बाजूला ठेवायचा आहे, तो आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे. तर हे सर्व मसाले घालून हे दही फेटून ठेवायचं आहे, हे आपल्याला नंतर कामाला येईल. तर आता मंडळी आपण पाहूयात की आपला तांदूळ शिजला आहे की नाही. तांदूळ फक्त आपल्याला सत्तर टक्के शिजवायचा आहे, जास्त काही शिजवायचा नाही. हा अशा पद्धतीचा.
फक्त तांदूळ तुटला की समजायचा हा राईस शिजलेला आहे, तो आपण गाळून घ्यायचा आहे. आता आपण बिर्याणी करण्यास घेऊया. तर इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि शिजवलेली अंडी त्याला कट करून घालायची आहे, म्हणजे वरून क काप द्यायचा आहे आणि ती त्या तेलामध्ये सोडायची आहेत अशा पद्धतीने. आणि चमच्याने न हलवता आपण अशा रीतीने फक्त त्याला भाजून घ्यायचे आहे एखाद दोन मिनिट, जास्त वेळ नाही. तर ही भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर आपण पुन्हा त्याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, दोन मोठे कांदे बारीक चिरून घालायचे आहे. आता कांदा छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त घालायचा आहे जेणेकरून बिर्याणीला खूप छान अशी मस्त चव येते. कांदा थोडासा गुलाबी झाला की आपण यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. अगदी दोन ते तीन हिरवे मिरच्या घालून आलं लसूणची पेस्ट करायची आहे मंडळी, जास्त घालायचे नाही. हे सर्व भाजून झाल्यानंतर चांगलं तेल सुटलं की आपण जे मॅरिनेट केलेलं दही होतं, म्हणजे मसाला मिक्स केलेलं दही होतं, ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे दहीसुद्धा चांगलं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून दही फुटणार नाही. छान असं तेल सुटेपर्यंत दहीसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता इथे आपण दोन टोमॅटोची प्युरे करून घातलेली आहे. आलं लसूणच्या भांड्यात पेस्ट केल्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. अगोदर मीठ घातलं नाही कारण बिर्याणीचा अंदाज आपल्याला लागणार नव्हता, म्हणून आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तर इथे मी एक मोठा चमचा भरून मीठ घातलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण जे तळलेली अंडी होती ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. छान अशी मिक्स मिक्स करायची. मिक्स करून झाल्यावर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून फक्त दोन मिनटं आपण ह्याला वाफ द्यायची आहे, जास्त नाही. दोन मिनटानंतर आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्ही ॲज अ भाजी म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते चपातीसोबतसुद्धा. आता यातील अर्धी ग्रेव्ही आणि अर्धी अंडी काढून घ्यायची आहे. आपल्याला आता लेअर करायची आहे बिर्याणीची. तर इथे मी अर्धी ग्रेव्ही ठेवली होती आणि तीन अंडी खाली घातलेली आहेत आणि तीन तीन ते चार वर ठेवणार आहे. तर खाली ग्रेव्ही वरून शिजवलेला तांदूळ घालायचा आहे. व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचा आहे. जसं की मी म्हटलं होते बिर्याणी मसाला थोडासा बाजूला काढून ठेवायचा आहे. अशा रीतीने बिर्याणी मसाला थोडासा घालायचा, वरून तळलेला कांदा म्हणजेच बरिस्ता घालायचा आहे आणि कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घातलेला आहे. आता ही झाली एक लेअर. आता आपण दुसरी लेअरसुद्धा सेम करून घ्यायची आहे. वरून भाजी पसरवायची, पुन्हा तांदूळाची लेअर करायची आणि वरून कांदा, बिर्याणी मसाला, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आहे. सर्वात शेवटी आपण ह्यामध्ये अशा रीतीने तूप पसरवून घ्यायचं आहे. आळलेलं तूप होतं म्हणून मी अशा रीतीने घातलेलं आहे. सो मंडळी तुम्ही वितळूनसुद्धा घालू शकता. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटानंतर मंडळी मंद आचेवर मस्त अशी बिर्याणी शिजवून घेतलेली आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी सुटसुटीत बिर्याणी झालेली आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता अप्रतिम किती छान मस्त अशी दिसत आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. तर मंडळी तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी चमचमीत रेसिपी. हो मंडळी, ही आहे अंडा राईसची रेसिपी. खूप सोपी, झटपट आणि अप्रतिम रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. अंडा बिर्याणीच्या ऐवजी तुम्ही हा अंडा राईस एकदा नक्की नक्की ट्राय करा. तर मंडळी इथे कढईमध्ये मी चार चमचे तेल गरम केले आहे. त्यामध्ये दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. मी इथं फूड प्रोसेसरमध्ये कट केलेला आहे म्हणून खूप बारीक चिरला गेलेला आहे. कांदा छानपैकी लालसर भाजला गेला की त्यामध्ये एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तीसुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायची आहे. दोन्ही परतून झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो किंवा मध्यम आकाराचे दोन टोमॅटो ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा छानपैकी कांद्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. जास्त काही वेळ नाही भाजले तरीसुद्धा चालेल. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा बिर्याणी मसाला. सो मंडळी बिर्याणी मसाला अजिबात स्किप करू नका. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसालासुद्धा घालू शकता, पण बिर्याणी मसाला जर घातला तर अगदी सेम टू सेम अंडा बिर्याणीसारखी ह्याची चव येते. सोबतच अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. सो माझं इथं वाटणाचं भांडं होतं मिक्सरचं, त्यामध्येच पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. अगदी थोडंसं घालायचं आहे, फक्त हे मिश्रण ओलं जायला पाहिजे इतपत. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मंडळी इथे मी चार अंडी फोडून घातलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंडी कमी जास्त करू शकता आणि तिखट मीठसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छानपैकी आपण अंड्याची भुर्जी करतो त्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे, पण अगदी भुर्जी असते त्या प्रकारे ठेवायचं नाही. अगदी बारीक बारीक झाले पाहिजे ह्याची भुर्जी, इतकं ते बारीक करायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीचं मिक्स झालेलं आहे. सो इथे मी बासमती राईस ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, त्यामध्ये फक्त मीठच घातलेलं आहे, दुसरं काहीही न घालता हा भात शिजवायचा आहे. आणि थोडासा शिळा भातसुद्धा उरलेला होता तोसुद्धा ह्यामध्ये घातलेला आहे. सो मंडळी तुमचा शिळा भात जर संपत नसेल तर अशा पद्धतीने एकदा अंडा राईस करून पहा आणि तुमचा शिळा भात असा संपेल नक्कीच, अगदी अप्रतिम लागतो. छानपैकी मिक्स करायचं.
मिक्स झाल्यानंतर आता वरून अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. मस्तपैकी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर आठ ते दहा मिनटं फक्त वाफ येऊ द्यायची आहे. पूर्णपणे गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. जोपर्यंत राईस होतोय तोपर्यंत आपण इथे अंड्याची पोळी करून घेऊया, म्हणजेच वरून अंड्यासोबत भातासोबत खायला. सो मंडळी, इथे मी फक्त प्लेन पोळी करणार आहे अंड्याची, पण मला हाफ आमलेट आवडत नाही, मी दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट हाफ आमलेटसुद्धा घेऊ शकता. वरून थोडंसं लाल तिखट आणि मीठ स्प्रिंकल केलेलं आहे. पोळीसुद्धा भाजून झालेली आहे आणि आपला राईससुद्धा तयार आहे. सो मंडळी, तयार आहे आपला अंडा राईस. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, तर म्हणजे सिंपल आहे पण टेस्टी आहे. एकदा नक्की नक्की ट्राय करा.